मी आता पस्तीस वर्ष कलाकार म्हणून काम करतोय. कलाकार हे प्रोफेशन घेताना मी खूप घाबरत होतो, कारण मला ना या प्रोफेशनमधले खाचखळगे किंवा या प्रोफेशनमधली इनसिक्युरिटी माहिती. एक इन्स्पायरिंग स्टोरी आहे. अ, रुपाली खरंच एक एक इन्स्पायरिंग आहे लोकांसाठी आणि हा इंटरव्ह्यू बघत असलेल्या लोकांसाठी सुद्धा, की तुम्ही जर स्वप्न बघितले आणि त्याच्यासाठी प्रामाणिक कष्ट केले, ते नुसते स्वप्न बघून नाही चालत, तर तिच्यासारखं प्रामाणिक कष्ट करायचे आणि परफेक्शनिस्ट. साडेचार वर्ष या सिरियलमध्ये काम करते, पण त्या नुसत्या सिरियलमध्ये काम करून ते घर घेता येणार नाही, तर तिने त्यासाठी इतके कष्ट घेतले. तिने इव्हेंट्स केल्या, ॲड्स केल्या आणि त्या नुसत्या अशा नाही तर रात्री रात्री प्रवास करून सकाळी परत शूटिंग करून असे ते ॲड्स वगैरे करत तिने ना आपण एक चि चिमणे अ, किंवा पक्षी कसे घरटं बांधतात तसं तिने ते स्वप्न बघितलं होतं, कारण ती खूप कष्टातनं अ, वरती आली आहे. बरं, या सिरियलमध्ये सुद्धा मी आज तिला चार वर्ष बघतोय, तर ती कधीही लेट होत नाही, ती वेळेवर येते. किती उशीर झाला, पूर्वी तर ती विरारवरनं यायची आणि अर्धा तास उशिरा यायची. आज पण ठाण्यावरनं इथे अ, फिल्म सिटीमध्ये साडेसहाचा कॉल टाईम होता, सहा वाजता ती इथे होती.
मला वाटतं तुम्ही अ, तुमचं तुम्ही जे म्हणता म्हणालात आता, तुम्ही जे बोललात आता ते अ, वरच्याने ऐकलं, त्या एका वेगळ्या एनर्जीने ऐकलं आणि मला वाटतं की पावसाच्या रूपात त्याने तथास्तु असं म्हटलं. So thank you so much.
नमस्कार, मी Milind Gawali म्हणजेच अनिरुद्ध देशमुख, स्टार प्रवाहाच्या आई कुठे काय करते या मालिकेतला.
नमस्कार, मी Rupali Bhosle म्हणजेच संजना अनिरुद्ध देशमुख.
मालिकेमध्ये असं दाखवलं आहे की घरासाठी चढाओढ आणि हे स्पर्धा रंगलेल्या आहेत आणि रिअल लाईफमध्ये आताच अ, रुपाली तू घर घेतलेलं आहेस. सो मिलिंद सर आलेत का तुझ्या घरी नवीन घरामध्ये? इवन त्यांना कुठला कोपरा आवडला तुझ्या घरातला?
नाही नाही त्या घराचं प्लॅनिंगपासनं मला सगळं माहिती आहे, कारण तिने हे साडेचार वर्षात जे कष्ट केले त्या घरासाठी ते मी बघितलेले आहेत. त्या घराचं प्लॅनिंगपासनं किंवा त्या घरासाठी कसे पैसे कमवले तिने, ते सगळं सगळं मला माहिती आहे. सो माझ्यासमोर तिने ते स्वप्न बघितलं, माझ्यासमोर तिचं ते स्वप्न साकार झालं आणि अतिशय उत्कृष्ट घर तिने बनवलं आहे. तर मला माहिती नसणार हे असं होऊ शकत नाही, कारण ते बऱ्याचशा वेळेला ती ते अ, स्वप्न माझ्याकडे ती शेअर केले. I was lucky that तिने हे सगळे स्वप्न माझ्याकडे शेअर केले आणि ते पूर्ण होताना मी बघितलं आहे. अतिशय सुंदर घर तिने बांधलेलं आहे.
बरं मिलिंद सर, मला तुम्हाला परत एक विचारायचं आहे की अ, तुम्ही आता सांगितलात की अ, रुपालीने प्रत्येक क्षण तुम्हाला सांगितलं आहे की घराचा वगैरे, तिच्या डोळ्यात काय होतं म्हणजे? कारण कसं आहे की हक्काचं घर असणं हे खूप म्हणजे ते घेणं पण खूप कठीणच आहे, पण प्रत्येक पावलोपावली तिचे स्टेप्स वाढत होत्या त्या, काय सांगाल त्याबद्दल?
काय होतं, मी आता पस्तीस वर्ष कलाकार म्हणून काम करतोय. कलाकार हे प्रोफेशन घेताना मी खूप घाबरत होतो, कारण मला ना या प्रोफेशनमधले खाचखळगे किंवा या प्रोफेशनमधली इनसिक्युरिटी माहिती आहे. एक मराठी कलाकार मुंबईमध्ये ठाण्यामध्ये घर घेणं ही ना खूप अशक्य अशी गोष्ट आहे, फार सोपं नाही आहे ते मराठी कलाकारांना. हिंदीवाले आपण जेव्हा बघतो तेव्हा ते वेगळं असतं, पण मराठी कलाकाराला ते स्वप्न पूर्ण करणं हे फार सोपं जात नाही. कारण आता घराच्या किमती पण किती झाल्यात आणि तिने ज्या पद्धतीचं घर बांधलं आहे ते काय साधं सामान्य घर नाही आहे. तर तसं ड्रीम होम आपण म्हणू शकतो तिचं, ते ड्रीम होमच तिने बांधलेलं आहे. आणि एक कलाकार म्हणून मी बघतोय सातत्याने साडेचार वर्ष या सिरियलमध्ये काम करते, पण त्या नुसत्या सिरियलमध्ये काम करून ते घर घेता येणार नाही, तर तिने त्यासाठी इतके कष्ट घेतले. तिने इव्हेंट्स केल्या, ॲड्स केल्या आणि त्या नुसत्या अशा नाही तर रात्री रात्री प्रवास करून सकाळी परत शूटिंग करून असे ते ॲड्स वगैरे करत तिने ना आपण एक चि चिमणे किंवा पक्षी कसे घरटं बांधतात तसं तिने ते स्वप्न बघितलं होतं, कारण ती खूप कष्टातनं वरती आली आहे. तिने तिच्या आईवडिलांनी अतिशय कष्ट केलेले आहेत आणि खूप प्रामाणिक कष्ट करत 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 ते आलेले आहेत. आणि त्यामुळे ना सातत्याने ते कष्ट करत असताना माणूस स्वप्न बघतो ना, ती स्वप्न तिने बघितली. आणि या साडेचार वर्षात आम्ही जवळजवळ चौदाशे एपिसोड केले. तर एपिसोडच्या मध्ये तिची ती स्वप्न कधी ना कधीतरी माझ्यापर्यंत पोचत होती. कधी ना कधी आपण जेव्हा शेअर करतो तेव्हा आपल्या मनातल्या काही गोष्टी सांगतो आणि मला जाणवत होतं की एक ना एक दिवस ती हे तिचं स्वप्न पूर्ण करेल. तर खरंच एक कॉंग्रॅच्युलेशन्स तिला, ऑल the best. आणि एक इन्स्पायरिंग स्टोरी आहे रुपाली, खरंच एक एक इन्स्पायरिंग आहे लोकांसाठी आणि हा इंटरव्ह्यू बघत असलेल्या लोकांसाठी सुद्धा, की तुम्ही जर स्वप्न बघितले आणि त्याच्यासाठी प्रामाणिक कष्ट केले, ते नुसते स्वप्न बघून नाही चालत, तर तिच्यासारखं प्रामाणिक कष्ट करायचे आणि परफेक्शनिस्ट. बरं, या सिरियलमध्ये सुद्धा मी आज तिला चार वर्ष बघतोय, तर ती कधीही लेट होत नाही, ती वेळेवर येते. किती उशीर झाला, पूर्वी तर ती विरारवरनं यायची आणि अर्धा तास उशिरा यायची. आज पण ठाण्यावरनं इथे फिल्म सिटीमध्ये साडेसहाचा कॉल टाईम होता, सहा वाजता ती इथे होती. साडेआठचा कॉल टाईमला ती आठ वाजता इथे असते, स्वतः ड्राईव्ह करून जाते. रात्री त्या दिवशी अकरा साडे अकरा झाले, घोडबंदर रोड ट्रॅफिकमध्ये जॅम होता, दोन तास लागतात तिथे पोचायला, पण तरीसुद्धा ती ते सगळं प्रामाणिक करते आणि म्हणून तिचे हे स्वप्न पूर्ण होतात. आणि मला असं वाटतं की हे स्वप्न तर ही सुरुवात आहे, ही सुरुवात आहे. This is just the beginning, this is just a stepping stone. अजून sky is not the limit. आणि अशा जिद्दी माणसाला सगळं यश मिळतं. हे बघ, पाऊसच यायला लागला.
बाहेर पाऊस आला म्हणून आम्ही आता आत आलो आहे शेडमध्ये. तर मला असं वाटतं कुठेतरी प्रामाणिक कष्ट केले, प्रामाणिक काम केलं, स्वप्न बघितली, तर तो परमेश्वर किंवा तो युनिव्हर्सल एनर्जी किंवा युनिव्हर्सल जे आपण म्हणतो ना, ज्याच्यावर आपलं फेथ आहे, तो आपल्याला मदत करतो आणि अचीव करायला केलेलंच आहे. ते असंच एक एक पाऊल पुढे जात आहे.
मला वाटतं तुम्ही अ, तुमचं तुम्ही जे म्हणता म्हणालात आता, तुम्ही जे बोललात आता ते अ, वरच्याने ऐकलं, त्या एका वेगळ्या एनर्जीने ऐकलं आणि मला वाटतं की पावसाच्या रूपात त्याने तथास्तु असं म्हटलं. So thank you so much.
Welcome.
नक्कीच रुपालीच्या जिद्दीला आमच्याकडून सुद्धा सलाम आहे, कारण आम्ही तिचा प्रवास बघितलेला आहे. इवन आम्ही सुद्धा अ, तिच्या विरारच्या घरी सुद्धा जाऊन आलो आहे आणि अ, तेव्हापासून आई बाबा आणि संकेत वगैरे सगळ्यांशीच आमच्या अ, गप्पा रंगलेल्या आहेत. पण खरंच ही खूप मोठी जिद्द आहे आणि ती आता स्वप्न तुझं साकार झालं आहे. सो रुपाली, त्याबद्दलही तू काय सांगशील की अ, जेव्हा घर घ्यायचं ठरवलंस, म्हणजे की झालं की हा मला आता घर घ्यायचं आहे, तो डिसिजन काय होता?
नाही, घर घ्यायचं हे अ, प्रत्येकालाच वाटतं, असं काही नाही की आत ह्या वयात ठरवलंय किंवा आत्ता मी ठरवलं असं नाही. खूप वर्षांचं स्वप्न आहे हे. आणि आई बाबा आणि संकेतसाठी घर घ्यायचं हे अ, मला असं वाटतं की मी खूप लाऊड अँड क्लिअर बोललेले आहे कायम. तुम्हालाही माहिती आहे, आपले असंख्य असे इंटरव्ह्यूज झाले ज्यावेळेला तुम्ही काय करायचं आहे किंवा पुढे काय असं विचारलं तेव्हा हे मी म्हटलेलं आहे. मला वाटतं विरारच्या घरी जेव्हा इंटरव्ह्यू झाला गेल्याच्या गेल्या वर्षी, तेव्हा मला विचारलं की बाप्पाकडे काय मागशील, तेव्हा मी हे म्हटलं होतं बाप्पाला की पुढच्या वेळी येशील तेव्हा हक्काच्या घरात ये आणि कायमस्वरूपी ये, असं आज इथे उद्या तिथे असं न येता कायमस्वरूपी ये. आणि अं, बळ दे, अं, काम करण्याची ताकद दे, अ, ग- कारण मला आईबाबांसाठी भावासाठी घर घ्यायचं आहे. आणि I think ते स्वप्न उराशी बाळगून अ, नुसतं स्वप्न, जसं सर म्हणाले की नुसतं स्वप्न बघू नका, पण ते पूर्ण करण्यासाठीचे पण प्रयत्न करा, तेवढी मेहनत घ्या आणि अ, प्रामाणिकपणे काम करत राहणं हे अ, हे गरजेचं आहे. आणि I think सगळ्यांना घर दिसतंय आता, आईबाबांचं घर झालेलं आहे आणि I am happy.